काय त्रास, म्हणजे हाताचा त्रास होत होता ना?
हाताचा त्रास, हातात कळा होते आता.
बरं, म्हणजे कधीपासून त्रास होत होता?
कधीपासून म्हणजे एक 8-9 महिने झालेत मला.
मग त्यासाठी ट्रीटमेंट केली होती का?
केली होती ती.
मग काय केलं होतं म्हणजे डॉक्टर?
MR केलं होतं, रक्त चेक केलं होतं. MR मध्ये जर प्रॉब्लेम निघाला तर परत ऑपरेशन सांगितलं होतं, पण MR मध्ये प्रॉब्लेम निघाला नाही. तर व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी शरीरमध्ये त्यामुळे कमी, त्यामुळे हात दुखतोय. पण त्या त्या गोळ्या खाऊन पण काही कमी नाही.
मग काय होत होतं, हात वरती वगैरे जात नव्हता?
म्हणजे वरती जायत होता, पण पूर्ण जायत नव्हता. हातात कंपल्सरी कळा होते आता.
आणि मग काय होतं, दुखाय?
झोपायचं मला इथंच नव्हतं त्या बाजूला. आणि हातात तर काम होत नाही. मसाज केल्यापासून.
मग तुम्हाला हे इथलं आपल्या इथलं नाव रस्त्याला कसं कळालं?
ते पाटणमध्ये एक आमची बहीण आहे, तिने सांगितलं.
त्यांनी सांगितलं. मग आता तुम्ही कुठून आलाय?
कोल्हापुरावर.
कोल्हापूरवरून हे ट्रीटमेंट घ्यायला इथे आलाय?
होय.
आता ही किती बारी आपल्या असेल?
तिसरी बारी.
मग हाताची तक्रार आता कमी झाल्या का?
कमी आहे.
मग आता त्रास?
कमी आहे खूप.
आता वर जातोय का?
जातो.